बाजरीचं पीठ आणि एक सिक्रेट जिन्नस. हा सिक्रेट जिन्नस काय तुम्हालाही जाणून घ्यायचं आहे का? मग चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या रेसिपीसाठी आपल्याला बाजरीचं पीठ तर लागणारच आहे, त्याचसोबत हा एक सिक्रेट जिन्नस लागणार आहे. आता मलाही माहिती आहे तुम्हा सगळ्यांना उत्सुकता आहे हा सिक्रेट जिन्नस नेमका काय आहे, कशाचा आहे ते जाणून घ्यायची. हा गूळ नाही आहे बरं का, हा नेमका काय आहे ते तुम्हाला मी व्हिडिओच्या पुढे सांगणारच आहे, आधीमध्ये कधीही सांगेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. आणि हा पदार्थ कदाचित तुम्ही खूप लहान असताना खाल्ला असेल किंवा आजही खात असाल किंवा बरेच जण हा पदार्थ विसरले असतील, काहींना हा पदार्थ माहीतही नसेल. त्यामुळे म्हटलं चला आज ही सगळ्यात सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, कारण रेसिपी एवढी सोपी आहे करायला, त्याचबरोबर खायला खूप जास्त छान लागते. तर ही रेसिपी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी पहा, इथे मला आता तीन भाकरी करायच्या आहेत, त्यानुसार मी इथे भाकरीचं पीठ घेते आहे, म्हणजे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे मी इथे दोन वाट्या भरून बाजरीचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये आपल्या बरोबर तीन भाकरी होणार आहेत. तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये हा पदार्थ करायचा आहे त्यानुसार तुम्ही इथे पिठांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता तुम्ही म्हणाल आज काय आम्हाला बाजरीच्या भाकरीची रेसिपी दाखवणार आहे का, तर नाही. बाजरीच्या भाकरीच्या रेसिपीसोबत मी तुम्हाला पुढे जी एक रेसिपी दाखवणार आहे ना ती जास्त कमालीची आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता काय करायचं, या पिठामध्ये थोडं कोमट पाणी घालून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. कोणतीही भाकरी करताना शक्यतो कोमट पाण्याचा वापर करायचा, म्हणजे मग पीठ छान मळता येतं आणि भाकरी चिरत वगैरे नाहीत. तर पहा, अशा पद्धतीने मी थोडं थोडं करून पाणी घालणार आहे आणि हे पीठ छान असं मळून घेणार आहे. पाणी एकदम घालू नका, जर पाणी खूप जास्त झालं तर मग पीठ जास्त घ्यावं लागेल आपल्याला आणि मग भाकरीचं प्रमाण तुमचं चुकू शकतं. तर पहा, अगदी थोडं थोडं व्हिडिओ दाखवतीये ना त्या पद्धतीने आपल्याला थोडं थोडं करून पीठ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना कमीत कमी तीन चार मिनटं तरी पीठ मळून घ्या, म्हणजे कसं भाकरी चिरणार नाहीत आणि पीठ छान असं मळलं जाईल. पहा, मी हे पीठ तोडताना तुमच्या लक्षात येत असेल खूप कडक नाही आहे, अगदी छान असं मऊसूत पीठ मी मळलेलं आहे. असंच थोडं सैलसर पीठ आपल्याला भाकरीचं मळून घ्यायचं आहे. याचे मी छोटे छोटे असे तीन गोळे करून घेतले. आता मला अशी मीडियम साईजची भाकरी करायची आहे म्हणून मी असे छोटे छोटे गोळे केलेले आहेत. तुम्हाला जर मोठ्या भाकरी करायच्या असतील तर मग पिठाचं प्रमाण जास्त घ्या. आणि पहा, अशा पद्धतीने खाली कोरडं पीठ टाकायचं आणि वरतून अशा पद्धतीने पुन्हा थोडंसं कोरडं पीठ लावून ही भाकरी आपल्याला छान गोल गरगरीत अशी थापून घ्यायची आहे. तर पहा, अगदी या पद्धतीने मी ही संपूर्ण भाकरी थापून घेते.
मी यापूर्वी आपल्या चॅनलवरती तांदळाच्या पिठाच्या भाकरीची सुद्धा रेसिपी अपलोड केलेली आहे. अगदी काटोकाट कशी फुगते ते सुद्धा दाखवलेले आहे. त्यामुळे जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की एकदा चेकआउट करा. बरं, आज मी तुम्हाला भाकरीची रेसिपी नाही दाखवते, पण आता हा रेसिपी आपल्याला ही करायचीच आहे, तर म्हटलं चला त्यासोबत बाजरीच्या भाकरीची रेसिपी होऊन जाईल, कारण या रेसिपीसाठी आपल्याला बाजरीची भाकर करणं गरजेचं आहे. तर पहा, तवा छान गरम करून घेतला, त्यामध्ये भाकरी टाकली. जी खालची बाजू होती ना आपली ताटामधली, ती वरच्या साईडला करायची, त्याला पाणी लावून घ्यायचं. पाणी थोडंसं असं सुकलं गेलं की भाकर पलटी करायची. आता बघा, मोठ्या गॅसवरच मी ही भाकर छान अशी भाजून घेतली आहे खालच्या साईडनी. पाहू शकता मस्त भाजली गेलेली आहे. आपण हिला पलटी करूया आणि गॅसवरती भाजून घेऊया. तुम्ही अशीच तव्यामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता किंवा मग गॅसवर सुद्धा भाजून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी इथे ही भाकरी भाजून घेते आहे. जर तुम्ही गावाकडे असाल तर नक्कीच चुलीवरती ही भाकरी करा. बरं, भाकरी सगळ्या टम्म फुगतात. ही भाकरी मध्यभागी चिटकली गेली होती, त्यामुळे हिची हवा पूर्ण बाहेर गेलेली आहे, म्हणून ही फुगली नाही आहे. पण भाकरी अगदी काटोकाट, तिचा पदर आणि खालची साईड पूर्णपणे मोकळी होते. तर पहा, इथून हवा गेलेली आहे, त्यामुळे ती अशी फुगताना दिसत नाही आहे. तर इथे मी ही भाकरी छान अशी भाजून घेते आधी. बघा, सगळीकडून अशा पद्धतीने भाजून घ्यायची भाकरी. गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठ्या गॅसवर ही भाकरी छान अशी भाजून घ्यायची, पण खूप करपेपर्यंत भाजायची नाही आहे. पहा, अशा पद्धतीने मी इथे ही भाकरी भाजून घेतलेली आहे. आता ही काढून घेऊया आणि याच पद्धतीने ज्या आपल्या शिल्लक राहिलेल्या दोन भाकरी आहेत ना, त्यासुद्धा मी अशाच पद्धतीने करून घेणार आहे. भाकरी तव्यामध्ये टाकायची, लगेचच त्याला वरतून पाणी लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हातालासुद्धा जास्त भाजत नाही. पहा अशा पद्धतीने. आणि थोडीशी भाकर वरतून अशी कोरडी व्हायला लागली ना, थोडं तिचं पाणी सुकायला लागलं की लगेचच आपल्याला ही पलटीसुद्धा करून घ्यायची. जर मध्यभागी हवा वगैरे गेली असेल किंवा असा बबल्स आला असेल तर मग कलथा घालून त्याची हवा काढून टाकायची, म्हणजे मग भाकरी सगळीकडून व्यवस्थित अशी भाजली जाते. आता आपण पलटी करून घेऊया. पहा अशा पद्धतीने. खूप वेळ जर तुम्ही भाकरी पलटी न करता तशीच ठेवली तर ती इरमू शकते आणि मग भाकरीला तडा वगैरे जातात वरच्या साईडनी. त्यामुळे शक्यतो थोडीशी भाकर सुकायला लागली ना की लगेचच पलटी करायची आणि गॅस मोठाच ठेवायचा. बारीक गॅसवर कधीच भाकरी करायची नाही, नाहीतर मग ती कडक होऊ शकते. तर पहा, इथे दुसरीसुद्धा भाकरी मी अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. मस्त अशा आपल्या ह्या भाकरी तयार झालेल्या आहेत. आता तो सिक्रेट जिन्नस काय आहे हे जाणून घ्यायची तुम्हाला उत्सुकता लागली असेल ना, ते सुद्धा सांगणार आहे. नेमकं काय आहे आणि कसं करायचं आहे ते सुद्धा सांगणार आहे. तर चला आपण पाहूया सिक्रेट जिन्नस काय आहे.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. सिक्रेट जिन्नस सांगण्यापूर्वी इथे फक्त मी दाखवते तुम्हाला. पहा, आपल्या तीनही भाकरी तयार झालेल्या आहेत. आता सिक्रेट जिन्नस घालायची वेळ आलेली आहे. तुम्ही म्हणाल भाकरी तयार झाल्यानंतर ना हा सिक्रेट जिन्नस घालायचा आहे कसा बरं? तर पहा, इथे काय करायचं, सगळ्यात आधी गावच्या पद्धतीने ही रेसिपी करते ना, त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी छोटी पितळी घेतलेली आहे. पहा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला ही भाकरी छान अशी चुरून घ्यायची आहे. बरं, सिक्रेट जिन्नस गूळ नाही आहे बरं का तो, नाहीतर मग तुम्हाला वाटेल अच्छा भाकरी चुरायची, गूळ घालायचा आणि गूळ भाकरी खायची. तर नाही, सिक्रेट जिन्नस खूप कमालीचा आहे. पहा अशा पद्धतीने ही भाकरी मी छान अशी चुरून घेते आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरलासुद्धा फिरवून घेऊ शकता, पण शक्यतो मिक्सरला फिरवण्यापेक्षा अशी हाताने चुरलेल्या भाकरीला जी चव असते ना ती मिक्सरमध्ये फिरवल्यावर येत नाही. पहा अशा पद्धतीने मी जितकी शक्य होईल ना तितकी बारीक ही भाकरी चुरून घेणार आहे. भाकरी थोडी गरम असतानाच आपल्याला ही चुरायला घ्यायची आहे. खूप थंड झाल्यानंतर ना मग ह्या भाकरीला खायलासुद्धा तेवढी मजा येणार नाही. या भाकरीसाठी अजून एक साहित्य लागतं, ते सुद्धा आधीच गरम करून घ्यायचं आहे. ते कोणतं ते सुद्धा पुढे सांगते. पहा भाकरी आधी मी छान अशी चुरून घेतली, त्यानंतरनं यामध्ये गूळ पावडर घालून घेते. गूळ पावडरऐवजी तुम्ही गूळ असा कट करूनसुद्धा घालू शकता, किसून घालू शकता किंवा मग साखर वापरली तरी चालेल, पण आपल्याला पौष्टिक रेसिपी करायची आहे ना त्यासाठी मी गूळ पावडरचा वापर केलेला आहे. आता इथे आपण थोडंसं तूपसुद्धा घालून घेऊया. खूप जास्त तूप घालू नका किंवा मग तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण आपण जो पदार्थ करतोय ना, जो वापरतोय आत्ता हा सिक्रेट जिन्नस, मुळात तो तुपापासूनच बनलेला आहे. आता हा पदार्थ नेमका काय आहे तर पहा, आपण ज्यावेळेस तूप काढतो, जे लोकं घरी तूप काढतात त्यांना माहीत असेल, ज्यावेळेस तूप काढतो ते तूप गाळून घेतो त्यावेळेस खाली जो त्याचा चोथा राहतो त्याला आमच्याकडे बेरी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्कीच कळवा. तर ही ती बेरी आहे. ती बेरी मी अशा पद्धतीने वरतून छान अशी मोकळी करून घालून घेतली आहे. ही बेरी फ्रीजमध्ये आठवडाभर आरामात टिकते. बरीच जणं ही बेरी फेकून देतात किंवा अशी नुसती खाऊन पाहतात तर त्यांना त्याची चव आवडत नाही, पण आमची आजी आम्हाला अशा पद्धतीने भाकरीमध्ये मिक्स करून ही बेरी द्यायची आणि खरंच खायला खूप जास्त छान लागते. जर तुम्ही कधी ट्राय केली नसेल ना तुम्ही जेव्हा कधी तूप काढाल आणि त्याचा असा गाळून राहिलेला चोथा जर खाली राहिला म्हणजेच बेरी जर राहिली ना, तर नक्की या पद्धतीने गरम गरम भाकरी करून त्यामध्ये चुरून बघा, खूप जास्त छान लागतो. आता ही भाकरी तुम्ही अशीच सुद्धा खाऊ शकता किंवा मग दूध घालून सुद्धा खाऊ शकता. आमच्या घरामध्ये सगळ्यांना दूध घालून मग ही भाकरी खायला जास्त आवडते, पण ही अशी नुसती खायला सुद्धा खूप जास्त छान लागते. तर पहा, जितकं तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने दूध घालून घ्यायचं. भाकरी छान भिजवून घ्यायची दुधामध्ये. दूध मस्त गरम करून घेतलेलं आहे, त्यामुळे भाकरी खायला अजून जास्त मजा येईल. पहा, असं मी दूध सगळीकडे थोडंसं अजून घालून घेतलं. आणि ही भाकरी आहे ना खाताना अशीच नाही खायची बरं का, छान अशी यामध्ये चुरून चुरून खायची, म्हणजे मग ती खायला जास्त छान लागते. पहा, अशा पद्धतीने मस्त अशी आपली ही भाकरी तयार झालेली आहे. अशी बेरी घालून भाकरी तुम्ही जर यापूर्वी कधी खाल्ली असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा. आणि तुम्हाला ही रेसिपी अजूनही लक्षात होती का, तुम्ही आजही ही रेसिपी करून खाता का, ते सुद्धा कमेंट करून कळवा. मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं ना, बऱ्याच जणांना माहीत असेल पण कदाचित विसरसुद्धा पडला असेल, त्यामुळे एक आठवण करून दिली असं म्हणायला हरकत नाही. तर चला, मस्त अशी आपली ही भाकरी आणि दूध, त्यासोबत बेरी, तूप आणि गूळ, अतिशय पौष्टिक आणि हेल्दी अशी ही रेसिपी तयार झाली. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीने खातील इतकी कमालीची आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूया, बाय.